आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं एक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून आंदोलन, छोटंसं आंदोलन करण्यात आलेलं आहे. ते एवढ्यासाठी ते मनोज जरांगे मराठा योद्धा यांनी जे मुंबईत आंदोलन केलेलं आहे त्याला पाठिंबा म्हणून आत्ताशी ही छोटीशी आम्ही झलक दाखवत आहोत. आणि जर शासनाने आम्हाला आरक्षण नाही दिलं तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावोगावी तीव्र आंदोलन छेडू, असा आम्ही शासनाला एक आदेश विनंती करत आहे. तर त्यांनी आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि मराठा समाजाच्या अडचणी दूर कराव्यात. कारण आरक्षण नसल्यामुळं मुलांचे शिक्षण, नोकऱ्या याच्यासाठी खूप मोठा अडचणी निर्माण होत आहेत. एवढंच बोलतो आणि.